सोशल मीडियाचे फायदे आणि तोटे. सोशल मीडिया हे आजच्या डिजिटल युगातील एक प्रभावी साधन बनले आहे. इंटरनेटच्या मदतीने जगभरातील लोक सहजपणे जोडले गेले आहेत. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि व्हॉट्सॲप यांसारख्या प्लॅटफॉर्मद्वारे माहितीचा प्रसार वेगाने होतो. शिक्षण, व्यवसाय, करमणूक आणि संवाद यासाठी सोशल मीडिया खूप उपयुक्त ठरतो. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेता येते, तर उद्योजक आपल्या उत्पादनांची जाहिरात करू शकतात. तथापि सोशल मीडियाच्या अतिरेकी वापरामुळे अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. खोटी माहिती आणि अफवा पसरवण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होतो. काही वेळा चुकीच्या पोस्टमुळे सामाजिक तेढ निर्माण होते. सायबर गुन्हे आणि ऑनलाईन फसवणुकीच्या घटनाही वाढल्या आहेत. सोशल मीडियाचा अतिवापर केल्याने वेळेचा अपव्यय होतो आणि मानसिक तणाव वाढतो. सतत मोबाईल किंवा संगणकासमोर वेळ घालवल्याने शारीरिक आरोग्यावरही परिणाम होतो. व्यसनाधीनतेमुळे कुटुंब आणि समाजातील नाती कमकुवत होतात. काही लोक खऱ्या आयुष्यातील संवाद कमी करून फक्त ऑनलाईन विश्वात रमून जातात. म्हणूनच सोशल मीडियाचा योग्य आणि संतुलित वापर करणे गरजेचे आहे. त्याचा उपयोग सकारात्मक माहिती मिळवण्यासाठी आणि स्वतःच्या प्रगतीसाठी करावा. मर्यादित आणि जबाबदारीने वापर केल्यास सोशल मीडिया हे अत्यंत प्रभावी साधन ठरू शकते. Thank you.